दोन हजार चोवीसचा Maharashtra Bhushan puraskar Ram Sutar यांना जाहीर करण्यात आला आहे. वयाची शंभरी पार केलेले ram sutar एक उत्कृष्ट शिल्पकार आहेत. आपल्या शिल्पकलेतून महामानवांना जिवंत करणारे शिल्पकार म्हणजे ram sutar अशी त्यांची कमी पण तितक्याच समर्पक शब्दातील ओळख. रायगडावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, mahatma gandhi यांचे साडेचारशेहून अधिक अर्धपुतळे यासोबतच आजवर ram sutar यांनी अनेक कलाकृती घडवल्या असून जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजेच गुजरातमध्ये असलेला statue of unity सुद्धा त्यांच्याच कलेतून साकार झाला आहे. म्हणूनच वयाची शंभरी ओलांडलेले Maharashtra Bhushan पुरस्काराने सन्मानित शिल्पकार ram sutar कोण आहेत ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय Maharashtra Katta. Statue of unity अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा घडवणारे ज्येष्ठ शिल्पकार ram sutar यांना यंदाचा Maharashtra Bhushan puraskar जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या संदर्भातील घोषणा केली आहे. पंचवीस लाख रुपये, मानचिन्ह, मानपत्र व शाल असं या पुरस्काराचं स्वरूप असून या माध्यमातून ram sutar यांच्या कामाचा गौरव केला जाणार आहे. शंभराव्या वर्षी Maharashtra Bhushan पुरस्काराने सन्मानित केल्या जाणाऱ्या ram sutar यांच्या कार्याची व्याप्ती त्यांच्या शिल्पकलेप्रमाणेच भव्य व विशाल आहे. पण तरीही काहीशा मिनिटात त्यांच्या आजवरच्या प्रवासाचा एक धावता आढावा घेऊयात. ram sutar हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार आहेत. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात असलेल्या गोंदूर गावात एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील लोहारकाम आणि सुतारकाम करायचे. त्यामुळे शेतीची अवजारे तयार करणे, बैलगाडी बनवणे, लाकडावर कोरीव काम करणे, मातीची खेळणी बनवणे, शेणाने सारवलेल्या भिंतींवर चित्र रंगवणे यांसारख्या गोष्टी लहान वयातच त्यांना शिकता आल्या आणि काळाच्या ओघात दिवसेंदिवस त्यांच्यातील मूल एक कलाकार म्हणून विकसित होऊ लागलं. त्या काळात धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावात शिक्षणाची सोय उपलब्ध नव्हती. त्यामुळे ram sutar यांनी नातेवाईकांकडे राहून मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण अतिशय कष्टाने पूर्ण केले. आपल्याच शाळेसाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी महात्मा गांधीजींचा पुतळा बनवला. तेथून त्यांच्या शिल्पकलेचा प्रवास सुरू झाला. श्रीराम जोशी सरांच्या मार्गदर्शनानुसार मुंबईमधील sir J J school of आर्टमध्ये प्रवेश घेऊन त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली शिल्पकलेत पदवी मिळवली. यावेळी त्यांना मानाचे असे मेयो सुवर्ण पदक मिळाले. पदवी घेतल्यानंतर ram sutar सरांनी एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात औरंगाबाद म्हणजेच आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर येथे नोकरीची सुरुवात केली. यावेळी अजिंठा वेरूळ लेण्यांमधील खराब झालेल्या शिल्पांची डागडुजी करण्याचे काम त्यांनी केले होते.
त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये ते दिल्लीला स्थलांतरित झाले होते. शिल्पकार म्हणून राम सुतार सरांच्या कारकिर्दीला खरी सुरुवात झाली ते एकोणीसशे साठ मध्ये. एकोणीसशे साठ ला चंबळ नदीची सिमेंट कॉन्क्रीट पासून प्रतिकात्मक शिल्पाकृती त्यांनी घडवली. हे शिल्प चंबळ नदीवरील गांधीसागर धरणाच्या ठिकाणी आहे. सुतार सरांनी आजपर्यंत चारशे हून अधिक शिल्पे घडवली आहेत. त्यांच्या पंच्याहत्तर वर्षांच्या शिल्प घडवण्याच्या कारकिर्दीत त्यांनी व्यक्तिशिल्पे, म्युरल्स, एखाद्या संकल्पनेला धरून साकारलेली शिल्पे असे अनेक शिल्पकला प्रकार हाताळले आहेत. दिल्लीत त्यांनी वेगवेगळ्या व्यक्तींचे सुमारे पन्नास पुतळे बनवले. त्यांनी बनवलेल्या या शिल्पाकृती संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि विविध राज्ये आणि देशविदेशात पाहायला मिळतात. सुतार सरांनी आजपर्यंत शेकडोहून अधिक शिल्पे घडवली, मात्र संख्या वाढवण्याच्या नादात त्यांनी कधीही गुणवत्तेची तडजोड केली नाही. आजवर त्यांनी अनेक भव्य व विशाल कलाकृती साकारल्या. विचारमग्न अवस्थेत असलेले mahatma gandhi यांचे संसद भवन येथील कलात्मक व्यक्तिशिल्प आणि सरदार सरोवर येथील सरदार वल्लभभाई पटेल यांचे जगातील सर्वात मोठे शिल्प ही राम सुतार यांच्या कलाविष्कारातून घडलेली सर्वात लोकप्रिय शिल्पे आहेत. यासोबतच कोकणात उभारल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम देखील राम सुतार यांनाच देण्यात आलं आहे. तर चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठीची मूर्तीही तेच घडवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, mahatma gandhi, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, इंदिरा गांधी, राजीव गांधी अशा एक ना अनेक दिग्गज नेत्यांच्या शिल्पांची निर्मिती राम सुतार यांनी केली आहे. भारतासोबतच France, Italy, Argentina, Russia, England येथेही त्यांनी साकारलेली शिल्प उभी आहेत. नेत्यांच्या जीवनातील प्रसंगांचे दर्शन घडवणारी भित्तिशिल्पे हे देखील सुतार यांचे वैशिष्ट्य आहे. राम सुतार यांच्या सोबतच त्यांचा एकुलता एक मुलगा अनिल सुतार हे देखील एक शिल्पकार आहेत आणि ते त्यांच्या वडिलांसोबत काम करतात. सध्या भारतात बनवल्या जाणाऱ्या अनेक मोठ्या पुतळ्यांची निर्मिती ते करत आहेत, ज्यामध्ये अयोध्येत प्रस्तावित दोनशे एक्कावन्न मीटर उंच भगवान रामाचा पुतळा देखील समाविष्ट आहे. आज Ram Sutar art creations private limited आणि Ram Sutar fine arts private limited या भव्य शिल्प तयार करणाऱ्या त्यांच्या कंपन्यांची जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांमध्ये गणना होते. उत्तर प्रदेशातील नोएडा येथे त्यांचा भव्य स्टुडिओ आहे. आजवर राम सुतार यांना पद्मश्री, पद्मभूषण, दी बॉम्बे आर्ट सोसायटीचा रूपधर जीवन गौरव पुरस्कार, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाकडून देण्यात येणाऱ्या दोन हजार सोळा या वर्षासाठीचा टागोर पुरस्कार यांसारख्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आला आहे, ज्यात आता महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा देखील समावेश होणार आहे. तर तुम्हाला राम सुतार यांचा हा जीवन प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.